मागील वर्षी सोयगाव तालुक्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला. जाहीर झालेल्या गंभीर दुष्काळी अनुदानापासून व विमा रकमेपासून अजूनही सोयगाव तालुक्यातील शेतकरी वंचित आहेत. त्यातच यावर्षी पण सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुष्काळाचे सावट निर्माण झाले आहे. जून महिना संपत आला तरी तालुक्यात चांगला पाऊस झालेला नाही. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रात मोठ्या आशेने कापूस व मका पिकाची पेरणी करून ठेवलेली होती. मात्र सुरुवातीला रिमझिम पाऊस झाला व कपाशी आणि मका पिकाचे कोवळे अंकुर फुटले. मात्र त्यातच पावसाने पुन्हा 2 आठवड्यापासून दडी मारल्याने फुटलेले अंकुर जमिनीत लुप्त झाले. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांवर पुन्हा पेरणीचे संकट ओढवले आहे. मागील वर्षी गंभीर दुष्काळ व त्यातच यावर्षीचे दुबार पेरणीचे संकट यामुळे सोयगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक समस्येत सापडले आहेत. या परिस्थितीत सोयगाव तालुका प्रशासन शेतकऱ्यांना काय मदत करते याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष आहे. आमच्या नशिबी दुष्काळाचं का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.
हे पाय एक पान काय झालं हे सर, मागच्या वर्षाला बी असंच आमचं परेशानी. मी सोयगाव तालुक्यात शेतकरी असून हेच परिस्थिती झाली. मागच्या वर्षाला बी दुष्काळ झाला, या बी वर्षाला दुबारा पेरी. आता करावंच काय शेतकरी, कायच करण याच्यात फाशी घ्यायचा टाईम आलेला आहे. आणि मागच्या वर्षाला बी दुष्काळ नाही, विमा नाही, काहीच नाही अजून. आणि हे पहा बरं, हे आता कसं झालं, परेशानी लयच जीवाच्या वर जीव जायचं काम आहे.
शासनानं जे मागच्या वर्षी जे दुष्काळी अनुदान मंजूर केलं ते मिळाले नाही का अद्याप?
ते शासनानं नाही ना, अजून काहीच नाही. 2-3 वेळेस गेलो, ते साहेब म्हणते, साहेब तुमच्यावालं झालंच नाही, काहीच नाही. आता ही परिस्थिती पुन्हा ही अशी झाली. बघा तुम्हीच आता काय काय नाही. आणि शेतकऱ्याला कसंच काय करा काही समजूच नाही राहिलं.
आता किती एकर क्षेत्रामध्ये मका लागवड केलेली आहे?
आता हे आम्ही 7 एकर शेती, 7 एकरामध्ये पुरी पेरणी करून खत मूत सर्व मेहनत, ही अशी परिस्थिती झाली.
आमच्या गावाची परिस्थिती तुम्ही एकंदरीत पाहू शकता. सावरखेडा ब पांढरी या गावाची दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढून आलेलं आहे. कारण 8 जूनला हा पाणी पाऊस आला होता, त्याच्यानंतर पाणी हा फटकेर फुटकेर आला, त्यामुळे ते धोक्याचा पाऊस आला. पण असं शेतकऱ्याला एक आशा आहे बुवा की पाणी जोरदार यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचे माल ओढून येतील, दुबार पेरणीचं संकट येणार नाही. पण यावेळेस असं असतानासुद्धा दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर 100% दिसत, 100% चान्स आहे. पण प्रशासनानं गेल्या वर्षीचे पीक विमासुद्धा शासनाने शेतकऱ्याच्या खात्यावर टाकलेले नाही. असं असताना शेतकरी हा मोठ्या दुविधेत आणि संकटात सापडलेला आहे. तरी प्रशासनाने याची काळजी घेऊन शेतकऱ्याकडे दुर्लक्ष न करता त्यांचा विचार करून कामाला लागावे.
8 जूनला पहिले पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर आम्ही पेरणीची सुरुवात केली. पेरणी सुरुवात केल्याच्यानंतर मग त्याच्यानंतर पाणीच आलं नाही. आम्ही ना शेतीमध्ये 10-20 हजाराचा खत बिजवाई टाकून दिली, तरी आजपर्यंत पाणी आलं नाही. आज पाऊस पडून कमीत कमी 15 दिवस झाले. 15 दिवसापासून पाऊस आले नाही तर आम्हाला दुबारा पेरणी करावं लागेल. चांगला पाऊस पडला तरच करावं लागेल, नाही तर हे आमचे पहिले जे 25, 20, 30, 25 हजार रुपये ते तसेच चालले गेले. त्याच्यानंतर जर पाणी चांगला पडला तरच आम्ही पेरणी करू शकतो. नंतर पाणी जर थोडाफार पडला तर ते पुन्हा आम्हाला पेरणी करता येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला पाणी चांगला पडावा तरच आम्ही पेरणी करू शकतो. आमचे जे पहिले आम्ही पहिले कर्जबाजारी होऊन गेलो, 20-25 हजार रुपये आम्ही शेतीमध्ये टाकून दिले. त्याच्यामुळं आम्हाला डबल पाऊस चांगला पाहिजे समजा. त्याच्यामुळं आम्हाला शासनानं काहीतरी आमच्या दुबार पेरणीचं संकट जे काहीतरी आम्हाला शासनानं मदत करावी अशी आमची शासनाकडून अपेक्षा आहे.
मदत करावी.
Loknayak news.